नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व तरुण बेरोजगार मंडळीसाठी या ठिकाणी खूप आनंदाची बातमी आहे आणि या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमध्ये एकूण एक हजार सातशे पदांच्या भरतीची जाहिरात लवकरच प्रसारित प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि नेमकी कोणकोणती ती पद आहेत हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. पहा, खुशखबर, एक हजार सातशे पदे भरणार महापालिकेत मेगा भरती, मंजुरीसाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव, पुढील महिनाभरात मंजुरीची शक्यता. या ठिकाणी मित्रांनो वर्ग एकची एकशे तेवीस, वर्ग दोनची ब्याण्णव, वर्ग तीनची चारशे पाच आणि वर्ग चारची एक हजार एकशे सतरा पद आहेत. महापालिकेच्या नोकरीसाठी डोळे लावून बसलेल्या साठी ही खुशखबर आहे आणि जवळपास एक हजार सातशेहून अधिक पदांसाठी कर्मचारी भरतीसाठी महानगरपालिका प्रशासनाने राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठविला आहे. पुढील महिन्याभरात या भरती प्रक्रियेस मंजुरी मिळेल अशा विश्वास असे विश्वासू सूत्रांकडून कळत आहे. महापालिकेच्या एकूण मंजूर पदांची संख्या सतरा हजार सहाशे इतकी आहे, मात्र त्यामधील तब्बल तीन हजार नऊशे शहाण्णव इतकी पदे सध्या ही रिक्त आहेत आणि त्यामधील एक हजार सातशेहून अधिक पदे गेल्या काही वर्षभरापासूनच रिक्त आहेत. त्याचा परिणाम पंधरा दिवसापूर्वी राज्य शासनाने मंत्रालय बैठकीत घेतली. या अत्यावश्यक सेवांसाठी कर्मचारी भरती करायची ते आहे त्या संबंधीचा प्रस्ताव या ठिकाणी शासनाकडे नुकताच पाठवण्यात आलेला आहे आणि आठवडाभरात ही भरती होण्याची दाट शक्यता आहे. आरोग्य विभागातील पदांची संख्या खूप मोठी आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील रुग्णालय आणि दवाखान्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर आणि संबंधित कर्मचाऱ्यांची मोठी कमतरता आहे, त्यामुळे रिक्त पदांमध्ये या पदांची संख्या मोठी आहे. याशिवाय अग्निशमन, स्थापत्य, विद्युत यांत्रिकी यामध्ये सुद्धा खूप सारी पदे रिक्त आहेत आणि मंजुरीनंतर थेट भरती प्रक्रिया राज्य शासनाकडून या पदांच्या भरतीस परवानगी मिळाल्यानंतर लगेच भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. जाहिरात देऊन अर्ज मागवून पुढील प्रक्रिया केली जाईल असे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं. आणि मित्रांनो, आठवडाभरात शंभर टक्के या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तर लगेच तयारीला लागा आणि काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका, कारण मित्रांनो आठवडाभरामध्ये ही जागेची जाहिरात प्रसिद्ध होईल, मंजुरी मिळेल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आरोग्य सेवकाची सुद्धा जास्त पदे असणार, कारण वर्ग तीन आणि वर्ग चारची पदे भरपूर प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी पुन्हा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय.